छत्रपतींच्या सन्मानासाठी आज pune येथील नारायणगावमध्ये रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्यासह अन्य महापुरुष व राष्ट्रीय प्रतीके यांच्या सन्मानासाठी सकल हिंदू समाजाच्या वतीने पुण्यासह पश्चिम महाराष्ट्रात आज शुक्रवारी ठिकठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून पुण्यातील नारायणगाव येथे बस स्थानकाजवळील चौकामध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने रास्ता रोको करण्यात आला. यावेळी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. या आंदोलनाचा मुख्य हेतू म्हणजे महापुरुषांचा वारंवार होणारा अपमान. जसा की काही दिवसांपूर्वी हडपसरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकावर झालेली दगडफेक. या घटना सामाजिक बंधुतेला काळीमा फासणाऱ्या व सकल हिंदूंचा अपमान करणाऱ्या आहेत. याचा निषेध करण्यासाठी आणि सामाजिक शांतता व सुरक्षा धोक्यात आणणाऱ्या गुन्हेगारास 10 वर्षे सक्त मजुरीची शिक्षा देणारा कायदा या सरकारने पारित करावा, या मागणीसाठी हे रस्ता रोको आंदोलन करण्यात आल्याची भावना सकल हिंदू समाजाच्या कार्यकर्त्यांनी केली. नारायणगाव येथील या रस्ता रोको आंदोलनात शेकडो हिंदू कार्यकर्ते रस्त्यावरती उतरले होते.